तुमचे डोळे चुरचुरतात का? डोळ्यांची आग होते? सतत असं करायची इच्छा होते का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बघा, जेव्हा आपण डोळ्याचं ब्लिंकिंग करतो तेव्हा आपल्या लॅक्रिमल डक्टमधून अश्रू येतो, डोळ्याला स्निग्ध करतो आणि न्यूट्रिशनही मिळतं. पण आपल्या स्क्रीनच्या अतिवापरामुळे आणि स्क्रीनमधल्या ब्लू रेजमुळे हे ब्लिंकिंगचं प्रमाण कमी होतं आणि डोळे कोरडे पडतात, चुरचुरायला लागतात. मग काय करायचं? स्क्रीन टाइम कमी करा. तसंच स्क्रीन बघताना ब्लिंकिंग करायला विसरू नका. आंघोळीच्या वेळेस खांद्यावरून गरम पाणी घ्यायला हरकत नाही, पण डोक्यावरून आंघोळ करताना कोमट पाण्याचाच वापर करा. सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी 2 चमचे फलत्रिकादी घृत तुम्ही कोमट पाण्यातून घेऊ शकता. तसंच रात्री झोपण्याच्या आधी अर्धा कप कोमट पाणी घ्या, त्याच्यामध्ये 2 चिमूट खायचा सोडा टाका, त्याने दोन्ही डोळे स्वच्छ धुवा. त्यानंतर आमचं हे फलत्रिकादी घृत थोडंसं कोमट करून घ्या. कोमट झालं की दोन्ही पापण्यांना ते बाहेरून लावा, कानाच्या पाळीला लावा, दोन्ही नाकपुड्यांमध्ये एक एक थेंब टाका, तुमच्या नाभीत म्हणजेच बेंबीतही 2 थेंब टाका, तळपायालाही त्याने मसाज करा, मग झोपा. आठवड्यातून एकदा दोन्ही डोळ्यांमध्ये शुद्ध मध टाका. डोळे थोडे चुरचुरतात, हरकत नाही, पण 1 मिनिटाने डोळे स्वच्छ धुवून टाका आणि मग महिन्याभरातच बघा कसा तुमचा डोळ्याचा ड्रायनेस जातोय ते.